आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेली धार्मिक धम्मसहल आज अ, नागपूर येथील अ, कामठी आणि कामठी येथील ड्रॅगन ड्रॅगन पॅलेस बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हा ड्रॅगन पॅलेसचा हा संपूर्ण परिसर आपण बघतो. किंवा किंवा कामठी येथील ड्रॅगन पॅलेसला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक दिसत आहेत. मेन गेटमधून आता आतमध्ये प्रवेश करताना हे सर्व उपासक आता आपल्याला दिसत आहेत धम्मसहलीतील. हा संपूर्ण परिसर आपण ड्रॅगन पॅलेसचा बघतोय. कामठी येथील ड्रॅगन पॅलेसचा हा परिसर आहे.
नाही, लोकेशनवर टाकताय ना तुम्ही? अशा अशा पाहिजे.
आज अ, बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली धार्मिक धम्मसहल अ, नागपूर येथील अ, ड्रॅगन पॅलेस कामठी येथील बघण्यासाठी आपल्या धम्मसहल येथील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अ, ऊन अ, नागपूरला जास्त असल्याकारणाने थोडा त्रास होतोय. हा. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. हा ड्रॅगन पॅलेसचा कामठी येथील बुद्धविहार.
ऐतिहासिक नागपूर येथील ड्रॅगन पॅलेस आपण बघत आहोत आणि आज संपूर्ण बुद्धभूमी मावसाळा इथून निघालेली धार्मिक धम्मसहल आज ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी पोहोचलेली आहे. हा संपूर्ण अतिशय सुंदर हा परिसर.
देवा पुण्य एकदम सुंदर. हा, थोडं शांत हा फक्त बघा. शांत.
बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेली धार्मिक धम्मसहल आज कामठी येथील ड्रॅगन पॅलेस आणि या ड्रॅगन पॅलेसच्या या सुंदर अशा बुद्धविहारामधले ही भव्य दिव्य सुंदर अशी ही चंदनाची मूर्ती आहे. हा अतिशय सुंदर हा परिसर आपण बघतोय. झुंबर. बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. वंदन करायचं. स्वखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
Dutiyampi Sanghang saranang gacchami. Tatiyampi Buddhang saranang gacchami. Tatiyampi Dhammang saranang gacchami. Tatiyampi Sanghang saranang gacchami. Panatipata veramani sikkhapadang samadiyami. Adinnadana veramani sikkhapadang samadiyami. Kamesu micchachara veramani sikkhapadang samadiyami. Musavada veramani sikkhapadang samadiyami. Suramerayamajjapamadaṭṭhana veramani sikkhapadang samadiyami. Sadhu sadhu sadhu. Buddhang namami, dhammang namami, sanghang namami.